Solapur शहर पोलीस आयुक्तालयातील शहर गुन्हे शाखेने चमकदार कामगिरी करत चालू वर्षातील जानेवारी ते जून या 6 महिन्यात 198 मालमत्तेसंदर्भातील गुन्हे उघडकीस आणून या गुन्ह्यांमध्ये 2,03,97,173 रुपयांची मालमत्ता हस्तगत केली आहे. शहर गुन्हे शाखेने उघडकीस आणलेल्या गुन्ह्यांमधील मालमत्ता जप्तीचे प्रमाण पाहिले असता मालमत्ता जप्तीमध्ये राज्यामध्ये सोलापूर शहर गुन्हे शाखा अव्वल असल्याचं दिसून येत आहे. जुलै 2022 ते जून 2025 या कालावधीत शहर गुन्हे शाखेने पोलीस आयुक्तालयाच्या आजवरच्या इतिहासातील चमकदार कामगिरी करत 989 गुन्हे उघडकीस आणत 4.5 किलो सोने व 27 किलो चांदी हस्तगत करून 7 कोटी 63 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत असलेल्या 7 पोलीस ठाण्याअंतर्गत घरफोडी, जबरी चोरी, चेन स्नॅचिंग व जबरी चोरी, वाहन चोरी, मोटरसायकल, सायकल, कार, रिक्षा आणि इतर चोरी, मोबाईल चोरी, पिक पॉकेटिंग असे मालमत्तेचे गुन्हे दाखल होतात. या गुन्ह्यांमध्ये कोट्यवधी रुपयांची मालमत्ता चोरीस जाते. पोलीस ठाण्यांमधून दाखल होणारे गुन्हे तसेच सराईत गुन्हेगारांवर वाच ठेवून त्यांच्याकडून घडलेले गुन्हे उघडकीस करण्याचे काम गुन्हे शाखेकडून करण्यात येत आहे. जुलै 2022 ते जून 2025 या कालावधीत शहर गुन्हे शाखेच्या वतीनं 989 गुन्ह्यांची उकल करण्यात आली असून त्यामधून 7,63,18,299 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची आकडेवारी पाहता आयुक्तालयाच्या इतिहासात गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांकडून इतक्या मोठ्या प्रमाणात गुन्हे उघडकीस आणलेले दिसून येत नाहीत. सोलापूर शहरात एकूण 7 पोलीस ठाणे आहेत. त्यामध्ये प्रत्येक ठिकाणी चोरी, घरफोडी व चेन स्क्रॅचिंग यासारख्या घटना घडलेल्या आहेत. गुन्हे विभागाचे पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांनी सांगितले. 7 पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मागील 3 वर्षात 183 घरफोडी, 50 जबरी चोरी, 428 दुचाकी, इतर चोरी 300, बतावणी करून सोने किंवा रोख लंपास करणाऱ्या 20 घटना असे एकूण 980हून अधिक गुन्हे शाखेकडून उघड करीत 7,63,18,999 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे, अशी माहिती देखील पोलीस निरीक्षक दोरगे यांनी यावेळी दिली.